सोलापूर महापालिकेच्या जुळे सोलापूर पाणी टाकी कचरा संकलन केंद्रावर विजेचा धक्का लागून घंटागाडी चालकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वय पंचेचाळीस, राहणार बसवंती नगर, भवानीपेठ, सोलापूर असे मरण पावलेल्या चालकाचे नाव आहे. महापालिका प्रशासनाच्या मते हा मृत्यू दुचाकी धूत असताना झाला. मात्र घंटागाडी कामगारांनी या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा जबाबदार असल्याचा आरोप केला आहे. जुळे सोलापुरात पाण्याच्या टाकीजवळ महापालिकेचे कचरा संकलन केंद्र आहे. झोन क्रमांक पाच मध्ये ही केंद्र मोडतं. मिळालेल्या माहितीनुसार आरसीसी घंटागाडी चालक सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास स्वतःची दुचाकी धुत होता. यावेळी पाण्याचे प्रेशर मशीन सुरू करीत असताना अचानक विजेचा शॉक बसला. यामुळे तो बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच घंटागाडी चालकाचा भाऊ गंगाधर यानं घटनास्थळी धाव घेतली. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्याला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केलं, पण त्याआधी त्याचा मृत्यू झाला होता. घंटागाडी चालकास शासकीय रुग्णालयात आणल्यानंतर मोठी गर्दी जमली होती.